आली ही अशी कॉपी पाठी
रेकॉर्डिंग चालू आहे यांची हा करू द्या ना बिंदास रेकॉर्ड करा नाही तुम्ही रेकॉर्ड करा त्यातलं हं.
हां चालेल हरकत नाही मी पण काय बोलत नाही आहे. हो सर.
हा. तुम्हाला हे आता अ, सध्या खाली करावं लागेल जोपर्यंत हायकोर्टाचे आदेश येत नाही तोवर तुम्ही तुमचं काय महत्त्वाचं सामान आहे ते
ओके.
नाही नाही सर
सगळं काढून ह्याच्यातलं हे करा नाहीतर आम्हाला बळजबरीने घ्यावं लागेल ताबा
तुम्ही
ठीक आहे तुम्हाला जी प्रोसिजर करायची आहे ती करा.
हां ठीक आहे चालेल ओके तुमचे बोलवा लो लोक त्यातले या.
गो हेड.
एक जरा हे दे पॅड द्या आता. ठीक आहे हे तुमचं ते बावीसला बसू द्या काय बसू द्या त्यातलं तो तुमचा लुकआउट आहे.
बावीसला आम्हाला भेटले हा सर रेकॉर्डवर आहे हा. हां
तुम्ही जोपर्यंत आता हायकोर्टची ऑर्डर आहे असेल स्टे तर तुम्ही राहा बिंदास नसेल तर नाही राहायचं झालं ना संपला ना.
पण थर्टी डेजचा टाईम दिला आहे ना सर थर्टी डेजच्या आत तुम्ही आला नाही संपले बावीसला
कुठले थर्टी डेज?
पाच आठ पाच आठ
दिलं आहे
बावीसला ऑर्डर मिळालेली आहे.
पाच
ऑर्डर मिळाली कधी?
पण मला बावीसला ऑर्डर मिळालेली आहे.
आठ पाच नऊ ते तुमच्या ऑर्डरचा काही संबंध नाही ते तुमचं
ते तुम्ही बघा
मग तुम्ही फोर्सफुली करताय सर.
यातलं राहू दे तुम्ही फोर्सफुली करतोय तुम्ही माझ्या
तुम्ही फोर्सफुली करताय
जाणबुजून करताय का तुम्ही?
नावाने हायकोर्टमध्ये
रेकॉर्ड
जाणबुजून करताय का?
हायकोर्टमध्ये करा
चालेल चालेल
तुमच्या नावाचा संबंध येतच नाही आहे मी प्रोसिजर बघतीये.
हा तुम्ही करा प्रश्न. नाही नाही मोठे हाताखाली जरा जरायला तुम्ही आ- ह्याच्यातलं करायचे तुम्ही काय ह्याच्यातलं करायचं ते करा तुम्ही ज्यावेळेस अपील करता त्यावेळेस काय निर्णय होतो हा तुमचा आहे
हं.
हॅलो
लुकआउट
हेलो
हॅलो सर सामान उठा के बाहर फेंक रहे हैं ये लोग
पण मला ऑर्डरची कॉपी बावीस तारखेला मिळालेली आहे.
ठीक आहे
एक महिन्याचा वेळ आहे तुम्ही आधी का करताय तेवढं सांगा.
सामान उठा के बाहर फेंक रहे हैं दस बारह पुलिस वाले आए
एक महिन्याचं कसलं नाही संपलं पाच आठला ऑर्डर आली
एक महिन्याचा वेळ आहे.
मीडिया फ्रेंड
तुमच्या हातात पाच आठला आली ना?
पाच नऊ पर्यंत संपला
माझ्या हातात नाही.
मीडिया के फ्रेंड्स है ना उनको बुला लो।
तुम्ही अपील कुणी केलं होतं
तुम्ही सही करून पेपर द्या तो.
पर अभी क्या करना है
एक माझ्याजवळ द्या.
कसला कसला
हाँ
ती तुम्हाला कॉपी दिली मी त्याची.
मीडिया के जो फ्रेंड्स है ना उनको बुला लो।
नाही दिली तुम्हाला परत
दिली ना? हां ठीक आहे.
अभी सर देखता हूँ, अभी क्या करना है
अरे तुम्हारे फ्रेंड्स है ना मीडिया में कुछ उनको बुला लो कि तीस दिन नहीं हुआ उसके पहले ही खाली करा रहे।
वो आ रहे वो आ रहे। एग्जैक्टली वो फोर्सफुली खाली करा रहे
हा
सामान सामान हाँ सामान खाली करा रहे ना उधर ही रहने दो सामान। निकालो ही
ओके ओके
हां.
मत उधर ही रास्ते पे ही रहने दो।
चलेगा चलेगा
जहाँ है सामान वहीं रहने दो।
हां.
वहीं बैठ जाना गेट पे बोलना ठीक है।
ठीक है।
तुम्हारे मीडिया के दोस्तों को बुला दो।
नहीं नहीं हम लोग तो घर में हैं। हाँ ठीक
मीडिया के जो फ्रेंड्स हैं उनको बुला लो बोलो देखो ऐसा ऐसा कर रहे हैं ये लोग पुलिस वाले सब।
ओके ओके पक्का पक्का हाँ thank you sir.
नावांशी आहे आमचं madam A P I Raut.
नाही नाही आहे.